निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
एक मोठी बातमी समोर येते. संगमनेर नगराध्यक्षांच्या कारभारात पतीचा हस्तक्षेप, महायुतीच्या पदाधिकाऱ्यांची तक्रार, आमदार सत्यजित तांबे यांच्याविषयी आक्षेप. संगमनेर नगरपालिकेच्या कारभारात नगराध्यक्षा डॉक्टर मैथिलीताई तांबे यांचे पती आमदार सत्यजित तांबे हे हस्तक्षेप करत असल्याचा आरोप महायुतीने केला आहे. त्यामुळे त्यांचे पद रद्द करण्याची मागणी यावेळी महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. महायुतीच्या शिष्टमंडळानं पालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांची भेट घेत संबंधितांवर कारवाई करण्याची व नगराध्यक्ष पद रद्द करण्याची मागणी एका निवेदनाद्वारे दिली आहे. संगमनेर नगरपालिकेच्या कारभारात नगराध्यक्षा डॉक्टर मैथिली तांबे यांच्या पतीचा हस्तक्षेप वारंवार होत आहे, असा आरोप शिवसेना भाजपा महायुतीच्या कार्यकर्त्यांनी केला आहे. महायुतीच्या शिष्टमंडळानं पालिकेच्या मुख्य अधिकाऱ्यांची भेट घेत संबंधितांवर कारवाई करण्याची व नगराध्यक्ष पद रद्द करण्याची मागणी निवेदनाद्वारे केली आहे. पालिकेतील शिवसेनेच्या नगरसेविका साक्षी सूर्यवंशी, शिवसेना शहर प्रमुख विनोद सूर्यवंशी, भाजप शहराध्यक्ष पायलताई ताजने, अजित जाधव, विशाल एन गंदुल, शशांक नामन, अक्षय वरपे, सिद्धार्थ तुरकने, अनिकेत चांगले आदी पदाधिकारी कार्यकर्त्यांनी मुख्याधिकाऱ्यांची भेट घेऊन याबाबतचं निवेदन दिलंय. महिलांना राजकारणात सक्रिय सहभाग मिळावा यासाठी महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद व पंचायत समिती अशा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पन्नास टक्के आरक्षण राज्य सरकारनं दिलं आहे. तसेच महिला पदाधिकाऱ्यांना स्वतंत्रपणे काम करता यावं यासाठी देखील स्वतंत्र शासन निर्णय काढण्यात आले. त्यानुसार महिला पदाधिकाऱ्यांच्या पतीला संबंधित संस्थेच्या कारभारात हस्तक्षेप करण्यास मनाई आहे. महायुतीच्या कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार निवडणुकीपासून नगरपालिकेच्या दैनंदिन कामकाजात नगराध्यक्ष डॉक्टर मैथिली तांबे यांचे पती आमदार सत्यजित तांबे सातत्यानं हस्तक्षेप करत आहेत. ते नगरपालिकेत प्रत्यक्ष उपस्थित राहत असून अधिकारी व कर्मचाऱ्यांसोबत बैठकाही घेत आहे. आरोप महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी अशा पद्धतीने केला आहे. त्यामुळे नगरपालिकेच्या कारभारात त्यांचा प्रत्यक्ष सहभाग असल्याचं तक्रारीत नमूद करण्यात आलंय. या प्रकरणाची सखोल चौकशी करून नगराध्यक्षपद रद्द करण्याबाबतचा अहवाल जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवावा अशी मागणी तक्रार अर्जात करण्यात आली आहे. महाराष्ट्र नगरपालिका व नगरपंचायत अधिनियम एकोणीसशे पासष्टच्या कलम चव्वेचाळीस नुसार मुख्याधिकाऱ्यांना नगराध्यक्ष किंवा नगरसेवक यांची कोणतीही कृती कायद्याविरुद्ध आढळल्यास त्याबाबतचा अहवाल जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर करण्याचा अधिकार असल्याचा दावा देखील तक्रारदारांचा आहे. याशिवाय या प्रकरणात राजकीय दबावामुळे कोणतीही कारवाई करण्यात आली नाही तर मुख्य मुख्याधिकाऱ्यांविरोधात जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार करण्यात येईल असा इशारा देखील यावेळी महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. त्यामुळे आता संगमनेरमध्ये पुन्हा एकदा राजकीय वादळ उठलंय, पुन्हा एकदा राजकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे. त्यामुळे आता या सुनावणीकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. Rajsatta news bureau, Sangamner.